कोपरगाव शहरात गुरुवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास भर दिवसा गोळीबार झाल्याच्या घटनेने कोपरगाव शहर हादरले. पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सदर गोळीबारची घटना घडल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी सदर ठिकाणी धाव घेऊन पंचनामा व इतर कायदेशीर कारवाई करत रात्री उशिरा याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून यात दोन्ही गटाने परस्पर विरोधी फिर्यादी दिल्या असून नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये आठ जणांना अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी फरार आहे. दोन्ही गटातील आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून पूर्ववैमनस्यातून सदर गोळीबार झाला असल्याची माहिती शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांनी दिली आहे. गोळीबारासाठी वापरलेला गावठी कट्टा पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत रामनाथ उर्फ दादा मोरे याने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून यात म्हटले आहेत की गुरुवारी संध्याकाळी तो व त्याचे साक्षीदार स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच बेचाळीस के चौदा एकसष्टमधून कोपरगावकडून गोदावरी नदीच्या छोट्या पुलाकडे जात असताना आरोपी नाजिम शेख, एजाज मणियार, सागर मंजूळ व अझर शेख सर्व राहणार कोपरगाव यांनी शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्यातून गोळीबार केला. यामध्ये तन्वीर रंगरेज नामक युवक जखमी झाला असून त्याच्यावर नाशिक येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलिसांनी आरोपी नाझीम इस्लाउद्दीन शेख, एजाज अन्सार मणियार, सागर उर्फ मोद्या रामदास मंजूळ, अझर इस्लाउद्दीन शेख यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता तसेच भारतीय हत्यार कायदा कलमनुसार गुन्हा दाखल केला आहे. तर दुसऱ्या तक्रारीत नाझीम इस्लाउद्दीन शेख याने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहेत की तो व त्याचे साथीदार इनोव्हा गाडी क्रमांक एम एच झिरो चार जी झेड सत्तावन्न अठ्ठावन्न को हे कोपरगावकडून गोदावरी नदीच्या छोट्या पुलाकडे जात असताना आरोपी तन्वीर रंगरेज राहणार कोपरगाव, दादा मोरे राहणार राहता, रवी बनसोडे राहणार शिर्डी, अमर भोसले राहणार लोणी, बाळू पगारे राहणार शिंगवे आणि शाहरुख शेख राहणार श्रीरामपूर यांनी स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच बेचाळीस के चौदा एकसष्ट यांच्या पाठीमागून पुढे जाऊन त्यांच्या इनोव्हा गाडीला आडवी लावून यातील आरोपी दादा मोरे याने त्याच्या हातातील गावठी कट्टा काढून त्यातून फिर्यादीच्या दिशेने गोळीबार करून फिर्यादी व साक्षीदार यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे, अशी फिर्याद दिली असून या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता तसेच भारतीय हत्यार कायदा कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटकेत असलेल्या आठ आरोपींना कोपरगाव शहर पोलिसांनी शुक्रवारी न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना चोवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. घटनेचा पुढील तपास शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे करीत आहे. आरोपी ताब्यात आहे.
काल कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अ, एक गोळीबाराची घटना घडली होती अ, संध्याकाळी साडेचारच्या आसपास. यानंतर पोलिसांनी त्वरित अ, अ, पथके नेमून आपण अ, जो दोन गटामध्ये गोळीबार झाला होता याच्यातील आठ आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि आज त्यांना मान्य न्यायालयात हजर देखील केलेलं आहे. मान्य न्यायालयाने त्यांना चोवीस तारखेपर्यंत अ, पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे आणि या गोळीबारात अ, आपण एक हत्यारही जप्त केलेला आहे. तसेच काही अ, लाईव्ह बुलेट्स पण आपण ह- हस्तगत केलेले आहेत आणि हे हत्यारं वगैरे कुठून आणलेले आहेत याच्या अनुषंगाने आपण त्यांच्याकडून पुढील तपास करत आहोत आणि आणखी काही हत्यारे वापरलेली होती का याचं पण आपण आरोपींकडे विचारपूस करत आहोत.
आरोपींची काय पार्श्वभूमी आहे सर?
नेमका वाद काय होता?
वाद काय?
हे सर्व जे आरोपी आहेत ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचेच आहेत. यांच्यावर या अगोदर देखील अ, बऱ्याचशा पोलीस स्टेशनला वेगवेगळे विविध गुन्हे दाखल आहेत आणि हे गुन्हेगारी पार्श्वभूमीत असल्यामुळेच यांच्यात अ, जे पूर्व वैमनस्य होते यातूनच त्यांनी ही जी कालची घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये आपण जे दोन गटांमध्ये जी वादावादी झाली होती त्याच्यामध्ये अ, एका गटाचे चार जण आणि दुसऱ्या गटाचे चार जण असे आठ जणांना आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि जो जखमी आहे त्याला दोन बुलेट्स लागलेले असून तो नाशिक येथे सध्या उपचार घेत आहे आणि अ, आपण आणखी जे कोणी याच्यात आरोपी आहेत का त्यांचा आणखी अ, आरोपींकडे विचारपूस करून शोध घेत आहोत.
सर, त्याच्यावरती मोका ॲक्ट असं काहीतरी गुन्हा दाखल आहे. मागे गोळीबार प्रकरणात आरोपी अटकेत होता, असं काही प्रकार होता?
अ, जो जखमी आहे त्याच्यावर या अगोदर पण आपण अ, मोका प्रस्ताव केलेला आहे. त्यांच्यामध्ये तो सध्या जामिनावर बाहेर आहे.